नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर साऱ्या मुलांनी जे मला वयोमर्यादे संदर्भात प्रश्न विचारलेले आहेत की नेमकी नवीन पोलीस भरतीमध्ये जे आहेत वयोमर्यादेमध्ये वाढ करून मिळेल का? तर म्हणजे वयोमर्यादेमध्ये भरपूर मुलांना जे आहेत वाढ लागत आहेत. जसे आता काही भरत्यांमध्ये जसे एम पी एस सीमध्ये मुलांच्या वयोमर्यादेत वाढ केलेली आहे, तशी पोलीस भरतीमध्ये होईल का? तर याच्या संदर्भामध्ये आज आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि मुख्यमंत्र्यांनी पोलीस भरती संदर्भात काय माहिती दिली त्याच्या संदर्भात सुद्धा आपण माहिती बघूयात. आणि भरपूर मुलांनी आणि मुलींनी विशेषतः मला कमेंट करून विचारलेत की नेमकी नवीन पोलीस भरतीला सुरुवात कधी होईल, तर याच्या संदर्भातही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. S R P F संदर्भात सुद्धा मला भरपूर मुलांनी प्रश्न विचारले, तर त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये माहिती बघूयात. सर्वात पहिले वयोमर्यादे संदर्भात माहिती बघूयात. तर याच्यापूर्वीसुद्धा मी वयोमर्यादेवरती जे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जे आहेत ज्याही मुलांचे दोन वर्षांनी वयोमर्यादा राहिलेले, तर त्या मुलांना दोन वर्षाची वयोमर्यादेमध्ये सूट मिळणार आहेत, तेही पोलीस भरतीमध्ये. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, दोन वर्षाची मुलांना पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादेमध्ये सूट मिळेल. आणि काही मुलांना याच्या संदर्भात डाऊट होता, तर तुम्ही सांगितलेलंच आहेत की नेमकी ज्याही मुलांचे वयोमर्यादा जे दोन वर्षांनी राहत आहेत तर त्यांना जे जसं एम पी एस सीमध्ये झालेत मुलांना वयोमर्यादेमध्ये जे वाढ करून मिळालेले आहेत, तशीच आपल्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा होणार आहे. आणि स्वतः याच्यावर संदर्भात जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं पूर्वी. काही मुलांनी जे S R P F संदर्भात मला विचारले आहेत की नेमकी एस आर पी एफमध्ये जसं मागच्या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा निघाल्या होत्या, तशाच यावर्षी जागा निघतील का? तर ते तर बघावं लागेल एस आर पी एफमध्ये तेवढ्या जागा निघतील का. तर माझा वैयक्तिक अंदाज तेवढ्या तर निघणार नाही, कारण की सतरा हजार पदांसाठी भरती झाली होती, तेवढ्या पदांची जर भरती झाली तर होऊ शकतं आहे, पण तेवढ्या पदांची भरती होण्याचे जे चान्सेस कमी आहेत. आणि भरपूर मुलींनीसुद्धा मला म्हटलेलं की नेमकी लवकरात लवकर पोलीस भरती झाली पाहिजेत. तर याच्या संदर्भात येणाऱ्या काही काळामध्ये जे आपल्याला अपडेट येणारच आहेत. जशी त्याच्या संदर्भात अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून सांगेल.